नमस्कार. आदरणीय मंच spectrumacademy आणि श्रोतृवृंद, मी सौ प्रेरणा प्रदीप वाडी, राहणार Nagpur. आज भारतरत्न babasahebambedkar यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्याबद्दल चार शब्द बोलण्याची संधी मला मिळाली, हे मी माझं परमभाग्य समजते. त्या माणसाचं कर्तृत्व आभाळा एवढं आहे, पण त्यांच्याबद्दल काही बोलणं म्हणजे फुटपट्टीने आभाळाची उंची मोजण्यासारखं आहे. पण तरीही त्यांच्या स्वप्नातला भारत काय होता, त्यांना काय अपेक्षित होतं आणि ते कितपत साध्य झालेलं आहे आणि आणखी काय काय आव्हाने बाकी आहेत याबद्दल चर्चा नक्कीच केल्या जाऊ शकते. मला सांगा, स्वप्न कोण बघत नाही? स्वप्न प्रत्येकजण बघतो, परंतु ते स्वप्न आज बघितलेलं स्वप्न उद्या आठवतसुद्धा नाही माणसाला. परंतु स्वप्न केवळ बघून नाही, तर ते उराशी बाळगून त्याला सत्यात आणण्यासाठी प्रयत्न जे करतात ते इतिहास रचतात आणि बाबासाहेब त्यांच्यापैकी एक होते. त्यांनी पाहिलेल्या स्वप्नामध्ये आपल्या देशासाठी, आपल्या देशाच्या जडणघडणीचा इतिहास आहे. आजच्या भारतासमोर अनेक प्रगतीचे मार्ग दाखवणारा दीपस्तंभ आहे आणि उद्याच्या भारतासमोर अनेक आव्हानेसुद्धा आहेत. त्यांना कसा भारत अपेक्षित होता? त्यांना सामाजिक न्यायव्यवस्था असणारा, समता, बंधुत्व आणि शिक्षण आणि संधी सर्वांकरता, प्रगतीच्या संधी सगळ्यांकरता खुल्या असतील असा भारत, असा देश, अशी समाजव्यवस्था अपेक्षित होती. आणि हे तेव्हाच शक्य होऊ शकते जेव्हा देशामध्ये प्रजासत्ताक असेल आणि म्हणून त्यांनी आपल्या देशाची घटना लिहिली. त्यावेळेला विन्स्टन चर्चिल यांनी म्हटलं होतं की भारत कधीही एकसंघ होऊ शकत नाही, कारण या देशामध्ये 18 पगड जातीचे लोक राहतात, धर्माचे लोक राहतात आणि मुख्य म्हणजे नुसते भांडत राहतात, हे कधीही एकत्र येऊ शकत नाही. परंतु त्यांना खोटं ठरवण्याचं स्वप्न बाबासाहेबांनी पाहिलं आणि ते सत्यात उतरवून दाखवलं. केवळ समानतेवर आधारित समाजव्यवस्था असावी म्हणून त्यांनी जातीयवर आधारित समाजव्यवस्थेला विरोध केला आणि बौद्ध धर्माचा स्वीकार केला आणि प्रचारही केला. बौद्ध धर्माचा पहिला सिद्धांत आहे अत्तदीपो भवो, be the source of light by yourself. आणि त्यांच्या हृदयामध्ये तर राष्ट्रप्रेमाची ज्योत उजागर होती. ते नेहमी म्हणायचे, I am first Indian and Indian at the end and nothing in between. आणि म्हणूनच आपल्या घटनेच्या प्रस्तावनेमध्ये त्यांनी आम्ही भारतीय लोक असे वाक्यप्रचार वापरलेला आहे. त्यांची स्त्रियाबद्दलसुद्धा त्यांना फार आस्था होती. स्त्रियाबद्दल त्यांनी फार स्वप्न पाहिले. त्यांना स्त्रियांनासुद्धा त्यावेळेला काळ असा होता की स्त्रियांना अधिकार नव्हते आणि ते त्यांना मिळावे, घरामध्ये समाजामध्ये त्यांना संधी मिळाव्या, स्वातंत्र्य मिळावे यासाठी त्यांनी प्रयत्न तर केलेच, घटनेमध्ये तशा तरतुदी करून ठेवून दिल्या.
आणि युवकांसाठी त्यांचे फार स्वप्न होते. ते म्हणायचे की ज्या देशाचा युवक हा संवेदनशील आहे, कार्यक्षम आहे, ज्ञानी आहे, विचारशील आहे, त्या देशाची प्रगती नक्की होईल. कारण की जो तुफान से टकरा जाते हैं उन्हें युवा कहते हैं. ते युवकांना नेहमी स्वतःच्या हक्कासाठी लढायला शिकवायचे. ते सांगायचे, अंगात धमक ठेवा, जेव्हा तुम्ही धमक ठेवाल तेव्हा नक्की जिंकाल, कारण की हा डार्विनचा नियम आहे, सर्वायवल फॉर the fittest. त्यांचा शिक्षणावर फार भर होता. ते म्हणायचे, जो शिक्षण घेईल तो विचार करेल आणि मग स्वतःच्या हक्कासाठी लढा देईल, कारण की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो ते पिल तो गुरगुर तर करेलच. देवालयाकडे जाणाऱ्या रांगा जेव्हा ग्रंथालयाकडे वळतील तेव्हा देशाची प्रगती होईल असं त्यांचं मत होतं. कारण की पुस्तक मस्तकाला सशक्त बनवतं आणि सशक्त मस्तक कधीही कोणाचं हस्तक होत नाही आणि मग ते कोणासमोर नतमस्तकही होत नाही. ते स्वतःबद्दल नेहमी म्हणायचे की ना हम आस्तिक है, ना हम आस्तिक है, ना हम नास्तिक है, हम तो वास्तविक है. अभी आप पर है, आपको जो अच्छा लगे उसका स्वीकार करो, जो ठीक ना लगे उसका अस्वीकार करो, फिर वो विचार हो, धर्म हो, कर्म हो या मनुष्य हो. आपला देश कृषीप्रधान देश आहे, पण तरीसुद्धा आपल्या देशामध्ये कृषी आणि कृषक यांची अवस्था फार खराब आहे. आपली देशी शेती जी आहे ती आजारी असं त्यांचं मत होतं. त्या शेतीला ट्रीटमेंटची गरज आहे आणि म्हणूनच पारंपरिक शेतीबरोबर आधुनिक शेतीचाही वापर व्हायला हवा. शासनाने यासाठी प्रयत्न करायला हवे, युवकांनी शेतीला जुळायला हवे आणि शेतीला औद्योगिक दर्जा मिळायला हवा. आणि आपल्या देशामध्ये इंडिया आणि भारत असा दोन भाग पडलेला आहे. सिटी आणि व्हिलेज यामध्ये फार तफावत आहे, ती दूर व्हायला हवे. यासाठी स्मार्ट सिटीबरोबर स्मार्ट व्हिलेजही निर्माण व्हायला हवे. त्यांनी भरपूर प्रयत्न केले आणि आपल्या स्वप्नातला भारत सत्यात आणून दाखवला, परंतु अजूनही भरपूर आव्हाने आहेत. यासाठी ते मतदात्याला आवाहन करतात की तुमच्या मताची किंमत ओळखा, तुम्ही राज्यकर्ता ठरवू शकता आणि तुम्ही चार पैशासाठी आपल्या मताची किंमत कमी करू नका. कारण आपल्या देशाची राज्यघटना जी आहे ती government of by the people, of the people and for the people आहे. जर मतदात्याच्या अकार्यक्षमतेमुळे जर असे नाही झाले तर मग ते काय होईल, by the people, BUY by, म्हणजे लोकांना खरेदी करा, मग of the people, O double F of, मग तुमच्या हितापासून ते दूर जाईल आणि मग far the people, FAR far, लोकशाहीच तुमच्यापासून दूर जाईल आणि मग हातामध्ये पुन्हा काय उरेल, गुलामगिरी. तेच तर नको आहे. मग त्यांचं स्वप्न धुळीला मिळेल आणि म्हणून तसं होऊ नये यासाठी त्यांनी इतके वर्ष प्रयत्न केले. हे सतीचं वाण तुमच्या हातात दिलं, आता ते तुम्ही सांभाळा. या आभाळाएवढ्या माणसाची उंची मोजण्याकरता आता तुम्ही स्वतःची उंची वाढवा आणि हे सतीचं वाण तुम्ही सांभाळून पुढच्या पिढीच्या हातात द्या. तेव्हाच आपला देश संपन्न होईल, महासत्ताक होईल, समृद्ध होईल आणि जगाच्या नकाशावरती तळपत्या ताऱ्याप्रमाणे लखलखता प्रकाशमान राहील. आणि तोच असेल बाबासाहेबांच्या स्वप्नातला भारत, तोच असेल बाबासाहेबांच्या स्वप्नातला भारत. धन्यवाद.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचे आहे, स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचे आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाचा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करायचा आहे. spectrumacademy स्पर्धा परीक्षांच्या तयारीसोबतच महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करीत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील स्पेक्ट्रमच्या या परिवारात सामील होऊ शकता. स्पेक्ट्रमच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार.